दहा वर्षात मराठा समाज सगळा भाजपकडे जवळपास झुकलेला आहे, जवळपास सत्यता पाहिली तर.
बरोबर. हं, हं.
आणि मराठ्यांनी ठरवलंय की आपल्याला अन्याय होतोय आपल्यावर, तर मग आता आपण आपली शक्ती दाखवली पाहिजे.
हं. हं, हं.
ते पूर्वी होतं, तीस पस्तीस वर्ष समाज एका पक्षाकडे होता.
हं, हं. हं, हं.
समाज आता ह्या दहा वर्षात इकडं आलाय.
ओके.
नेते जर मोजले तर मोठमोठाले मराठ्यांचे नेते प्रत्येक जिल्ह्यात दोन दोन तिकडेच आहेत.
हं, हं, हं.
आणि मग त्यांना कसं काय फायदा होईल?
ओके.
आणि यांना फायदा करा काय यांचं म्हणणं मग असं होऊ शकतं, त्यांना पाडायसाठी यांना फायदा करा, हे कोणते शाने आहेत?
हं, हं.
आणि यांना यांना फायदा करायसाठी यांना मदत करा किंवा यांना फायदा करायसाठी यांना करा, हे तरी कोणते शाने आहेत?
हं.
चारही बाजून आम्हाला चिंगरेलं ना.
हं, हं.
त्यापेक्षा बेस्ट पर्याय समाजानंच निवडा येऊ.
ओके.
आपण आपले बघू, या तीन चार समुदाय आपण एकत्र येऊ आणि दाखवू. मात्र ते आंबेडकर साहेबांची रात्रीची चर्चा ही खूप समाजाच्या हिताची आहे, त्यांच्या पण आमच्या पण, कारण त्यांनाही न्याय मिळाला नाही, आम्हालाही न्याय मिळाला नाही.
हं, हं. हं, हं.
असाच बारा बलुतेदार पण आहे, काही ओबीसी बांधवातले पण आहेत, मुस्लिम बांधव तर हे तर सगळ्यात जास्त अन्याय सहन त्यांनी आरक्षणाच्या बाबतचा मागण्याच्या बाबतचा केला असेल.
हं, हं.
हे जर एकत्र आले सगळ्या जाती धर्माचे म्हणते, अरे द्या ना मग निवडून तुमचेच, जाऊ द्या ना तुमचेच बनवणारे तिथं, कशाला पाया पडा तर यांच्या, म्हणजे हेच तुमच्यावर गुन्हे दाखल करणार, मागणारे तुम्ही, निवडून देणारे तुम्हीच, त्यापेक्षा तुम्ही देणारे बना यार, देणारे व्हा.
ओके.
मी विनंती करून सांगतो, माझा काय याचा स्वार्थ नाही, मला काय व्हायचं नाही आणि होणार बी नाही. मी एकदा शब्द दिला दिला, पण तीस तारखेपर्यंत मराठ्यांची स्पष्ट भूमिका झाल्याशिवाय ना कोणत्या उमेदवार आम्ही निवडलाय ना कोणाला पाठिंबा आहे राज्यात कोणालाच.
ओके. हं. हं, हं.
हा तीसच्या नंतर मात्र तीन चार होऊस तर सगळं क्लिअर होऊ शकतं. आम्ही धडाधड जे ठरलंय आतून आम्ही बी ठरवलंय, म्हणून सांगितलं होतं मी फडणवीस साहेबांना, तुम्ही आंदोलनात मुख्यमंत्री साहेबांसुद्धा हलक्यात जे घेतलं होतं.